नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पेढ्याच्या चवीचे गव्हाच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम इथं पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे व आता हे तूप कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ मी हलक्या हाताने दाबून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला बारीक गॅसवरती तांबूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला एकसारखं हलवत भाजायचं आहे. आता परत यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. ही रेसिपी आपण कमीत कमी तुपामध्ये करणार आहोत. तर पहा, आपल्या पिठाला थोडासा तांबूस रंग आलेला आहे, पण याला आपण परत थोडा वेळ भाजून घेणार आहोत. आता यामध्ये मी परत एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. संपूर्ण रेसिपीसाठी मला अर्ध्या वाटीला थोडंसं कमी साजूक तूप लागलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाऊण वाटी तूप देखील वापरू शकता या रेसिपीमध्ये. पहा, आता इथं आपलं छान खरपूस असं गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला काजू भाजून घ्यायचे आहेत, दोन ते तीन चमचे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. आता राहिलेल्या तुपामध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर जेवढं गव्हाचं पीठ घेतलं होतं तेवढंच मी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. आता याला आपल्याला छान ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पहा, खोबरं आपलं छान भाजून झालं आहे. आता यानंतर पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे व पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. मी हलकी वाटी भरलेली होती, बारीक चिरून घेतलेला गूळ. खोबरं आपण साईडला थंड करायला ठेवणार आहोत. आता यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे. तीन चमचे पाणी घातलं आहे मी. हा गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे काहीही करायचा नाही. आता आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. गूळ वितळला की आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. गॅस बंद करायचा आहे गूळ वितळल्यानंतर. जर गॅस चालू राहिला तर आपलं मिश्रण कडक होऊ शकतं. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे कोमट. आता यानंतर आपण भाजून घेतलेलं खोबरं बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही असं देखील टाकू शकता. आता हे मिश्रण छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व आपण बारीक केलेलं खोबरं यामध्ये मी घालणार आहे.
खोबरं आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बारीक केल्यामुळे मिश्रणाला छान बाइंडिंग येतं. आता हे छान मिक्स करून घेऊया. या रेसिपीमध्ये आपण दुधाचा, मलईचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळे हे मोदक बारा ते पंधरा दिवस आरामशीर टिकतात. आता यामध्ये मी परत एक चमचा साजूक तूप घातलेला आहे व हे मला थोडंसं कोरडं वाटत आहे. तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटलं तर थोडासा पाक करायचा व त्यामध्ये ॲड करायचा. आता इथं मी गूळ घेतलेला आहे, अर्ध्या वाटीला पण कमी. व आता यामध्ये मी चार ते पाच चमचे पाणी घालणार आहे व अर्धा चमचा आपण तूप घातलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला फक्त वितळवून घ्यायचं आहे, याचा पाक करायचा नाही. एक ते दीड सेकंद मी हे वितळून घेतलं आहे व आपल्या मिश्रणामध्ये हे घातलं आहे. आता यामुळे आपल्या मिश्रणाला छान बाइंडिंग येईल. रेसिपीमध्ये मला एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी गूळ लागलेला आहे. गूळ हलका दाबून भरला होता व अर्ध्या वाटीला थोडंसं कमी साजूक तूप लागलेलं आहे. सात ते आठ चमचे पाणी लागलेलं आहे व एक वाटी खोबरं लागलेलं आहे. हे प्रमाण या रेसिपीसाठी अगदी योग्य आहे, त्यामुळे तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. पहा, आपल्या मिश्रणाला छान बाइंडिंग आलेलं आहे. आता असा मोदकाचा साचा घ्यायचा आहे व याने आपण आता मोदक तयार करून घेणार आहोत. मोदक तयार करताना छान दाबून दाबून भरायचा आहे साच्यामध्ये, यामुळे मोदक छान तयार होतात. इथं माझी मुलगी मोदक भरतीये, तिला साच्यामध्ये मोदक तयार करायला खूप आवडतात. मोदक भरत असताना साच्यामध्ये दाबून दाबून छान भरायचा आहे व साच्याला हवं तर थोडंसं तूप लावायचं आहे, खूप जास्त तूप लावायचं नाही. या मिश्रणाचे तुम्ही लाडू देखील वळू शकता, खूप छान लागतात व आवडत असल्यास खसखस देखील वापरू शकता. लक्षात ठेवा, आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे एक ते दीड सेकंद. पहा, आपला मोदक खूप छान तयार झाला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.